2 वाजता जरी कधी गेलो ना, गुडघे दुखत असती ना, तरी आमची आई काय करते माहिती का? पिठाचा डबा घेती, पोरग जेवलं नसतं ना गड्या. ए, तुमच्या बी जीवनात हा प्रसंग येईल. आई काय करते, रात्रीच्या 2 वाजता उठर, गुडघे दुखत्यात तरी उठती, पिठाचा डबा घेती, भाकरी टाकती, पिठलं भाकरी पोराला करून देईन. पुत्राची वार्ता शुभ ऐकेचे. बाळा, अरे जेवला नसशील रे बाबा. अगं आई जेवलोय ग मी. अरे जेवला असेल मला माहिती नाही, पण माझ्या हातची भाकरी खायला लागेल. आणि मला खरं सांगावं, ज्या दिवशी घरात आईच राहत नाही तो क्षण काय असतो? आता जा बरं 2 आणि 3 वाजता घरी, बघू बायको उठते का 2-3 वाजता. बळ उठणार नाही, आमचीच उठत नाही म्हणल्यावर आता इकडं तर किती संस्कार पाहिजे. आता बायकोनी बघितल्यावर शूटिंग म्हणेन ना, लय बोल बच्चनगिरी करत होता तिकडे. पण आई खरं सांगू, आई आईच्या ठिकाणी आणि बायको बायकोच्या ठिकाणी. आई उठतीन, बायको का नाही उठू शकत माहिती का? बायको माझ्यासाठी नाही उठणार, ती माझ्या लेकरांसाठी उठणार गड्या. ती तिथं.